नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एक देश एक निवडणूक या मुद्द्यावर गेल्या काही दिवसांपासून म्हटलं तर काही महिन्यांपासून सातत्यानं चर्चा सुरू आहे. आपल्या संपूर्ण देशभरामध्ये एकाच वेळी एकच निवडणूक कशी पार पाडता येईल, त्यामुळे काय फायदे होतील, काय तोटे होतील, अशा सगळ्याच गोष्टींनी सातत्यानं चर्चा सुरू आहे. वेगवेगळ्या पातळ्यांवर उहापोह सुरू आहे. लवकरच संसदेत विधेयक मांडलं जाणार आहे. त्या संसदेतल्या विधेयकावरती देखील मध्यंतरी चर्चाही झाली, त्याबद्दलही काही मतं या बाजूनी पडली, काही मतं त्या बाजूनी पडली. आता चार पाच दिवसांपूर्वीच संसदीय समितीची बैठकही झाली आणि या बैठकीतही काही आडाखे ठरले, काही आराखडे ठरवण्यात आले की संपूर्ण देशभरात एकाच वेळेला एक निवडणूक कशा पद्धतीने राबवता येईल. आपण याच मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांच्यासोबत. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा, एक देश एक निवडणूक हे विधेयकाची चर्चा कधीपासून सुरू झाली आणि त्यामुळे काय साध्य होईल?
वास्तविक एक देश एक निवडणूक हा जो विषय आहे हा तसा म्हटलं तर देशाला नवीन नाही. एकोणीसशे एकावन्न बावन्न पासून तर एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत ह्या ज्या चार निवडणुका मध्यंतरीच्या काळामध्ये झाल्या या कालखंडामध्ये, त्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित लढवल्या गेल्या, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म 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 हम्म
त्यानंतर अशाच पद्धती अशाच पद्धतीने एकोणीसशे ऐंशी साली संसदेत हा विषय पुन्हा चर्चेला आला, परंतु त्यावर पुरेशी चर्चा झाली नाही, किंबहुना हा विषय मागे पडला. आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळी मोदी सरकार केंद्रामध्ये आलं त्या त्यावेळेपासून तर ह्या मुद्द्याला तशी चालना मिळाली.
हम्म हम्म
एक देश आणि एक निवडणूक अशा पद्धतीने या पुढच्या कालखंडामध्ये निवडणुका व्हाव्यात अशा पद्धतीने त्यावर चर्चा सुरू झाली.
हम्म
आता त्याला जवळपास दहा वर्ष झालेली आहे.
हम्म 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 हम्म. बरोबर, दहा वर्षांपासून चर्चा सुरू आहे असं म्हणतायत शिवाजीराव, बरोबर आहे. पण अद्यापही हे विधेयक अंमलात आलेलं नाही किंवा त्यात बऱ्याचशा काही तांत्रिक त्रुटी असतील किंवा बऱ्याचशा बाजू असतील, परंतु भारतीय जनता पक्षाने गेल्या काही महिन्यांपासून हे जोरकसपणे लावून धरलंय, त्याचा रेटा लावून धरलाय आणि ते विधेयक लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी हे सत्ताधारी पक्ष आतुरलेला आहे. मला सांगा शिवाजीराव, हे एक देश एक निवडणूक अंमलबजावणी झाल्यानंतर त्याचा प्रशासकीय यंत्रणेवर येणारा ताण किंवा तेवढी तयारी आहे का आपल्या देशभरामध्ये?
आता वास्तविक या प्रश्नाच्या अनुषंगाने ज्यावेळी आपण चर्चा करतो तर त्यावेळी सर्वांगीण चर्चा ही झाली पाहिजे. एक देश एक निवडणूक हे ज्यावेळी आपण विचार करतो तर आपण एक बाजू त्याची जर पाहिली तर यंत्रणेवरती प्रचंड ताण त्यावेळी येऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म
परंतु त्यासाठी व्यवस्थित प्लॅनिंग करावं लागेल आणि किंबहुना विरोधासाठी विरोध किंवा राजकीय हेवेदावे याच्या पलीकडे जाऊन संविधानिक चर्चा किंबहुना देशाला काय गरज आहे, देशाला जी गरज आहे किंवा संविधानिक पद्धतीने किंवा कायद्याच्या चौकटीत राहून काय शक्य आहे या पद्धतीने जर चर्चा केली तर आज साधारणपणे अशी परिस्थिती वाटते की साधारण एक एक देश एक निवडणूक व्हायला हरकत नाही. निश्चितच त्याचे इफेक्ट्स आहेत आणि साईड इफेक्ट्स पण आहेत. आता साईड इफेक्टच्या बाबतीत जर आपण आपण म्हणालात की प्रशासनावर ताण येईल का, तर निश्चित येईल, ताण निश्चितच येईल, पण तो तो कधी येईल, तो तो एकदाच एकदाच येईल. आता त्याच्यामध्ये विषय असा आहे की लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक ज्यावेळी एकत्रित होईल तर त्यावेळी संपूर्ण यंत्रणा कामाला लागेल. ती यंत्रणा अगदी मायक्रो लेव्हल पासून मोठ्या पद्धतीने ती यंत्रणा असते. परंतु ही निवडणूक जशी लोकसभेला कार्यान्वित करावी लागते तशीच यंत्रणा ही विधानसभेला पण कार्यान्वित करावी लागते. परंतु जो ताण येईल तो तो फक्त एका निवडणुकीपुरता सीमित राहील असं मला वाटतं. त्यामुळे ताण आला तर तो एका दिवसाचा असेल, एक त्या निवडणुकीचा तो तो त्या कालखंडामधला एका दिवसाचा म्हणण्यापेक्षा तो तो निवडणूक प्रक्रिया ज्या काळ कालखंडामध्ये राबवली जाईल त्या कालखंडापुरता मर्यादित मर्यादित राहील. तो सारखा सारखा ताण त्या यंत्रणेवरती येणार नाही असं माझं स्पष्टपणे मत आहे.
नाही, बरोबर आहे. सारखं ताण त्या यंत्रणेवर येणार नाही, परंतु छोटे देश किंवा छोटी राज्य असतात त्या ठिकाणी अशा पद्धतीचा निर्णय घेणं थोडंसं युक्तिक होऊ शकतं. आपला देश हा जवळपास आता एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा देश झालाय आणि एखाद्या राज्याची निवडणूक जरी आपण पाहिली तरी ती दोन दोन तीन नव्हे, महाराष्ट्रासारख्या किंवा उत्तर प्रदेश सारख्या राज्यांच्या निवडणुका पाच पाच टप्प्यांमध्ये घेतल्या जातात. जर राज्यांची जी अशी स्थिती आहे तर संपूर्ण देशभरातली एवढ्या राज्यांची निवडणूक एकाच वेळी घेणं, एवढी सगळी सनदी नोकरशाही राबवणं, त्याच वेळेला बरं आपल्याकडे काही सगळे शांततेत निवडणूक पार पडणारे असं नसतं, त्याच वेळेला पोलीस यंत्रणेवर येणारा ताण म्हणजे हा केवळ ताण या शब्दाला सुद्धा लाजवेल इतकी भयंकर स्थिती ओढवू शकते, याचा विचार विधेयक आणणाऱ्या यंत्रणेने केलेला आहे असावा का, आणि केला असेल तर ते कशा पद्धतीने त्यातनं मार्ग काढतील?
आता सकृत दर्शनी तर याचा मागोवा जर आपण घेतला तर त्यावेळी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली जी समिती गठीत झाली आणि त्या समितीने जो अहवाल सादर केला तर त्या अहवालामध्ये जर विचार केला, थोडी नजर टाकली तर वरवरचे मुद्दे आपल्याला काय दिसतात, तर त्या समितीमध्ये स्पष्टपणे त्यांनी असं सांगितलेलं आहे, असं नमूद केलेलं आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्रित लढवाव्यात आणि त्याच्यानंतर शंभर दिवसाच्या आत लोकल बॉडीज म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाव्यात. आता आपण म्हणालात त्या पद्धतीने आता हा रिपोर्ट हा त्यांनी जो रिसर्च त्यांचा जो केला तो रिपोर्ट राष्ट्रपती मुर्मूजींकडे जे सोपवला.
तर इथपर्यंत हे त्यांचं ठीक आहे.
हम्म.
परंतु ज्यावेळी खाली ज्यावेळी निवडणुका प्रत्यक्ष यंत्रणा राबवली जाते तर आपण म्हणाल्या पद्धतीने तो ताण, त्या ताण हा शब्द छोटा जरी वाटत असेल तर तो भयानक आहे.
बरोबर.
एकंदरीत काही राज्य सॉरी काही देश या एक एक देश एक निवडणूक अशी जर राबवत असेल तर ते ते जे देश कोणते आहेत, बेल्जियम आहे, स्वीडन आहे, जर्मनी आहे, फिलिपाईन्स आहे किंवा इतर ही छोटी छोटी देश आहेत.
हम्म, हम्म.
आपण जे म्हणालात ते बरोबर आहे, आपलं म्हणणं अगदी पटलं की आपला देश हा प्रचंड मोठा आहे.
छोटे.
आता आपल्या राज्या इतके काही देश आहेत बाहेरचे, तिथे हे शक्य आहे.
हम्म.
परंतु यंत्रणेवरचा जर ताण विचारात घेतला आणि एकंदरीत ही परिस्थिती, देशातली लोकसंख्या आणि ती मतदारांची संख्या आणि ही सगळी परिस्थिती विचारात घेतली तर मला असं वाटतं हे मोठं चॅलेंज आहे एक देश एक निवडणूक हे राबवण्यासाठी.
हम्म. हम्म.
निश्चितच चॅलेंज आहे. त्याला कारण असं आहे की मतदारांची संख्या मोठी आहे, देश प्रचंड मोठा आहे, राज्य सुद्धा आकाराने विस्ताराने त्या पद्धतीने मोठे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इतर ज्यावेळी आपण असा विचार करतो जागतिक वैश्विक पातळीवरती की इतर देशांमध्ये अशा पद्धतीने निवडणुका होत असतात, परंतु त्यावेळी हा पण विचार केला पाहिजे त्या निवड त्या निवडणुकांमध्ये ते देश किती मोठे आहेत, त्यांचं तंत्रज्ञान काय आहे, आपलं तंत्रज्ञान काय आहे, त्यांची लोकसंख्या किती आहे, मतदार संख्या किती आहे आणि आपली काय आहे.
हम्म. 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 हम्म.
कम्पॅरेटिव्हली तो जर विचार केला तर मग इथे कुठेतरी उन्नीस बीस किंबहुना कमी सरस आपल्याकडे वाटतं, त्यामुळे इथे थोडंसं आपण कमी वाटतो.
हम्म.
त्यामुळे विचार करायला निश्चितच वाव आहे की नुसतं एक देश एक निवडणूक हे म्हणायला सोपं जरी असलं तर भविष्यात हे मोठं चॅलेंजिंग आहे यंत्रणा राबवणं.
हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर म्हणाला शिवाजीराव, कारण हे आपल्या इतर देशांच्या मानाने, कारण आपलं एक, एक शहर मुंबई किंवा पुण्यासारखी शहरं जी आहेत मोठी मोठी, तेवढ्या शहराने एवढे देश आहेत बाहेर. इतर देशांचा आपण डोळेझाक करून सगळंच आत्मसात करायला पाहिजे अशी काही गरज नाही, कारण आपला देश अवाढव्य आहे आणि आपल्याकडे ते येणारा जो ताण आहे, केवळ ताण असं नाही तर प्रचंड भयंकर स्थिती ओढवू शकते, याचा गांभीर्याने विचार या विधेयकामध्ये किंवा या अनुषंगाने केलेला दिसत नाही. त्यासाठी घटना दुरुस्तीचं एकशे एकोणतीसावी घटना दुरुस्ती सुद्धा करण्याच्या तयारीमध्ये सत्ताधारी पक्ष वगैरे मंडळी आहेत. सो हे जर अंमलबजावणी झाली तर कशा पद्धतीने होईल याची, कारण आत्ताच काय होतंय, केवळ निवडणूक यंत्रणा राबवताना केवळ निवडणूक कर्मचारी राबत नाहीत, तर अगदी सगळे सरकारी कर्मचारी राबवून सुद्धा शिक्षकांवर वेळ येते. शिक्षक तर ठरलेले नेहमीप्रमाणे असतातच, सर्वच सरकारी यंत्रणा कामाला लागते तरी सुद्धा पुरे पडत नाही आपली निवडणूक यंत्रणा. आणि टप्प्याटप्प्याने असतात, इकडचे पोलीस तिकडे पाठवले जातात, तिकडचे पोलीस इकडे पाठवले जातात, परराज्यातले दुसऱ्या राज्यात पाठवले जातात निवडणूक होत असताना. इतका भयंकर ताणाचा विचार केलेला दिसत नाही. त्याच्या पाठीमागे केवळ राजकीय हेतू किंवा राजकीय धोरण कारणीभूत असावं का?
राजकीय धोरण याच्या पाठीमागे शंभर टक्के असू शकतं, त्याला असं म्हणायला शंभर टक्के जागा आहे. त्याला कारण असं आहे की साधारणपणे एक कल असा, एक चर्चा अशा पद्धतीने यामध्ये हो, बोलली जाते होते चर्चा, तर ती अशी आहे की ज्यावेळी एक देश एक निवडणूक ज्यावेळी होईल किंबहुना हे सगळं राबवलं जाईल त्यावेळी राष्ट्रीय मुद्दे वेगळे असतात, स्थानिक मुद्दे वेगळे असतात.
हम्म हम्म बरोबर,
लोकसभेची निवडणूक ही राष्ट्रीय मुद्द्यांभोवती फिरते, त्या पद्धतीने त्या मुद्द्याला ती त्या पद्धतीने ती चर्चा होते. आणि विधानसभेची निवडणूक, राज्याची निवडणूक ही स्थानिक प्रश्नांच्या भोवती होते. ज्यावेळी एकत्रित निवडणुकीचा ज्यावेळी विषय समोर येईल त्यावेळी मतदारांची संभ्रमावस्था होणार हे शंभर टक्के खरं आहे.
खरं.
तर कुठल्या स्थानिक प्रश्नांच्या आधारे त्यांनी मतदान करावं की राष्ट्रीय राष्ट्रीय लेवलच्या मुद्द्यांशी ती मत विचारात घेऊन त्या पद्धतीने हे करावं, मतदान करावं, हे वास्तविक.
हम्म हम्म सहमत. हम्म
अर्थात आपल्याकडे तेवढे मतदार साक्षर आहेत का, तर नाही साक्षर. तर मग त्याच्यामध्ये चर्चा होताना अशी होते की ज्यावेळी केंद्रामध्ये जे सरकार आहे त्याच्याच पद्धतीने राज्यातलाही तो कल तो त्या पद्धतीने दिसेल असं विरोधकांचं साधारणपणे म्हणणं आहे.
हम्म
त्यामुळं ह्या पद्धतीने निवडणूक होणं म्हणजे एकत्रित निवडणूक होणं हे थोडंसं विरोधकांच्या दृष्टिकोनातून हे घातक आहे.
हम्म
आणि वास्तविक असं आहे, त्यांचं म्हणणं अजून असं आहे की भारतीय राज्यघटनेने राज्यांना स्वतंत्र दर्जा दिलेला आहे.
हम्म
संयुक्तपणे त्यांनी भारतामध्ये राहायचं हे निश्चित आहे, परंतु त्यांना स्वतंत्र दर्जा दिलेला आहे असं अशा पद्धतीचा निवडणुकीचा वगैरे.
हम्म हम्म
तर मग अशा पद्धतीने करताना फार मोठं त्रांगडं होणार आहे, घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागणार आहे.
हम्म
आणि त्याच्यात जसं मग आपण चर्चा केली त्या पद्धतीने काही इफेक्ट्स आहेत चांगले, तसे साईड इफेक्ट्स पण त्याच्या पाठी त्याच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळं ह्या दोन्ही बाजूनी दोन्ही अंगाने याच्यावर विचार करावा लागेल असं नक्की.
हम्म अगदी बरोबर आहे. म्हणणं आहे की मुद्द्यांची सरमिसळ होईल. राष्ट्रीय मुद्दा हाच गल्लीतला मुद्दा सुद्धा होणार आणि ते काही लागू नाहीये. म्हणजे जो दिल्लीमध्ये चालेल मुद्दा तोच गल्लीमध्ये कसा लागू होईल? आणि पंतप्रधान पदाचा उमेदवार एका पक्षाचा चांगला असू शकतो, दुसऱ्या पक्षाचा खराब असू शकतो, मात्र स्थानिक उमेदवार तिथल्या पक्षाचा चांगला असू शकतो. असं त्यांना जुळवणं राजकीय दृष्टीनं फार अवघड जाईल. आणि आज सत्तेमध्ये एखादा पक्ष आहे तोच पुन्हा पाच दहा वर्षांनी असेलच असंही नाही. त्यामुळे हा केवळ आत्ताच्या तात्पुरता की आम्ही केंद्रामध्ये मजबूत आहोत, मग आमचीच विचारधारा संपूर्ण देशभर पसरायची या अट्टहासाने हे सुरू आहे का? याच्या पाठीमागे हा केवळ राजकीय अट्टहास आहे का? कारण याच्या पाठीमागे हा विचार का करत नाहीत की पाच वर्षांनी, दहा वर्षांनी किंवा अगदी पंचवीस वर्षांनी का होईना दुसरा पक्ष सत्तेत येईल, त्यांना हे मान्य असेल का? त्यावेळची राजकीय पार्श्वभूमी, त्यावेळची भौगोलिक पार्श्वभूमी वेगळी होणार नाही का? या सगळ्या गोष्टींचा विचार हे विधेयक आणताना का केला जात नाही?
अगदी बरोबर. आपण म्हणाल्याप्रमाणे हे सर्वांगीण विचार यावर होणं गरजेचं आहे. आता याची एक चांगली बाजू जर तपासली आपण आपण विरोधक जे म्हणतायत ते तो थोडासा वेगळा भाग आहे. यातली चांगली बाजू काय आहे की आता आपण पाहतो दरवर्षी कोणत्या ना कोणत्या राज्यामध्ये दरवर्षी निवडणुका होत असतात. सतत निवडणुकीच्या मोडमध्ये हे नेते मंडळी असतात, केंद्रातले असतील किंवा राज्यातले असतील.
हम्म हम्म
आता लोकसभा निवडणूक झाली, त्याच्यानंतर काही महिन्यानंतर विधानसभेची महाराष्ट्रातली निवडणूक झाली, त्याच्यानंतर कदाचित आता बिहारची होईल, इतर कुठल्या निवडणुका त्याच्यानंतर येतील.
हम्म हम्म
परंतु आपला पक्ष सत्तेत येण्यासाठी, तो राज्यात असो किंवा केंद्रात असो, तो येण्यासाठी हे नेते मंडळी कायमस्वरूपी इलेक्शन मोडवरती असतात.
हम्म
मग हा नेत्यांचा वेळ किंवा देशाचा वेळेचा किंवा संपत्तीचा किंवा साधन सामुग्रीचा अपव्यय मला वाटतो, निश्चितच योग्य नाही.
हम्म हम्म
मग काय होतं, प्रत्येक वेळी आचारसंहितेचा एक विषय राहतो.
हम्म हम्म
निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागते, त्यावेळी आपण काय पाहतो साधारणपणे की त्यावेळी कामाला कामांचं जे डेव्हलपमेंटचे जे विषय आहेत ते थोडेसे मागे पडतात.
हम्म हम्म
नाही म्हटलं तरी आचारसंहितेचं कारण दिलं जातं.
हम्म. खरंय.
त्यावेळी एक यंत्रणाही थोडीशी आळसावलेली असते, कारण आळसावलेली कारण त्यांना कारण असतं की आचारसंहितेचं, आणि दुसरी बाजू असते की त्यांना आगामी काळात निवडणुकीची ती यंत्रणा राबवायची असते.
हम्म हम्म
मग ह्या सर्व पार्श्वभूमीवर काय होतंय की त्यांना आचारसंहितेचं कारण सांगतं डेव्हलपमेंटला अडचण निर्माण होते.
हम्म.
दुसरी गोष्ट, कॉस्ट वाईज विचार केला, किमती वाईज विचार केला तर आता ज्या विभक्त पद्धतीच्या निवडणुका होतात, विस्कळीत पद्धती, विस्कळीत नाही शब्द त्याला योग्य, साधारणपणे वेगवेगळ्या वेळी ज्या निवडणुका होतात त्यावेळी एक स्टडी असा सांगतो साधारणपणे चौदाशे रुपये पर वोट असा साधारणपणे खर्च येतो.
अडथळे होतात. हम्म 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 हम्म
परंतु केंद्राचं हे मत असू शकतं की हा जो पर वोट खर्च आहे, पर मताला, प्रत्येक मताला जो खर्च आहे जो साधारणपणे चौदाशेच्या आसपास आहे, तो साधारणपणे कमी होऊ शकतो.
हम्म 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 हम्म
आता हा जर विचार केला तर केंद्राची भूमिका निश्चित योग्य वाटते.
हम्म
परत दुसरा एक विचार असा आहे की कायम नेते मंडळी इलेक्शन मोडवरती असतात कुठल्या ना कुठल्या राज्यामध्ये, तर हा वेळ आचारसंहितेचा तो डेव्हलपमेंटचा तो वेग किंवा आचारसंहिता काळातला ह्या सगळ्याला एकंदरीत पॉझिटिव्ह अंगाने जर विचार केला तर याला सगळ्या गोष्टीला चांगले इफेक्ट याच्यातून मिळू शकतात.
हम्म
हा झाला केंद्राचा आता जे सध्या सरकार आहे त्यांचा हा विचार असू शकतो.
हम्म
परंतु विरोधकांचं म्हणणं काय आहे की समजा एखादं राज्यातलं सरकार अल्पमतात आलं किंवा ते बरखास्त करावं लागलं तर त्यावेळी काय, किंबहुना एखाद्या अशा वेळी सरकारला सहा महिने मिळू शकतात कामकाज करायला किंवा चार महिने मिळू शकतात किंवा चार वर्ष मिळू शकतात, उर्वरित काळाचं काय?
हम्म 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 हम्म. खरंय.
किंबहुना एखादं आता परत एकोणीसशे सॉरी दोन हजार एकोणतीस मध्ये समजा हे विधेयक आपलं एक नेशन आणि एक इलेक्शन हे जर राबवायचं जर झालं तर काही अशी राज्य आहेत की त्यांना त्यांचा कार्यकाल एक्सटेंड व्हावं एक्सटेंड करावा लागेल, त्यांना तीन तीन वर्ष एक्सटेन्शन मिळेल.
हम्म हम्म
आणि काही राज्यांना अक्षरशः एक एक दीड दीड वर्षामध्ये ते संपूर्ण
हम्म.
गोंधळ आहे.
ते त्याचा वाइंड अप करावा लागेल. तर माझं काय म्हणणं आहे, एकंदरीत ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याला दोन अंग आहेत.
हं, हं.
एक पॉझिटिव्ह जसं अंग आहे तसं निगेटिव्ह पण अंग आहे. विरोधकांच्या दृष्टिकोनातून जर हा आहे ना की केंद्र सरकारचा हा वेगळा लोकांचं मतदारांचं दिशा भरकटवण्यासाठी थोडासा एक वेगळा अजेंडा आहे.
हं. हं.
परंतु सरकारचा एक हेतू काय आहे की सरकारी याच्यामध्ये विकासाला चालना चांगल्या पद्धतीने मिळेल,
हं. हं.
इलेक्शनच्या मोडवरती असलेले नेते जास्त काम कार्य का म्हणजे सहभागी होतील डेव्हलपमेंटच्या कामामध्ये, किंबहुना यंत्रणा त्या पद्धतीने सक्रिय राहील आणि देशाचा पैसा वाचेल.
हं. हं.
आता हे दोन्ही दोन्ही अंग या गोष्टीला आहेत. आता याच्यात सारासार विचार करावा लागेल. फक्त वन नेशन वन इलेक्शन एवढाच फक्त वरवर अर्थ न घेता त्याचा त्याच्या परत घटना दुरुस्त्या वगैरे करावं लागणार आहेत. मग त्याचा समाज समाजावरती किंबहुना मतदारांवरती किंवा देशाच्या विकासावरती किंवा एकूणच यंत्रणेवरती काय कशा पद्धतीचा परिणाम होईल या यावरती विचार व्हायला हवा.
हं, हं.
आता याच्यावरती कोणी चर्चा करत नाहीये उत्तमजी, मी तुम्हाला सांगतो की याच्यावर चर्चा कोणी करत नाही. आता चर्चा काय होते, एक नेशन एक इलेक्शन.
हं, हं.
आपण जे म्हणालात तो फार महत्वाचा मुद्दा आहे की यंत्रणेवरती प्रचंड ताण येणार आहे.
हं.
आता ह्या ताणाचा विचार केला जातोय का?
हं, हं.
कॉस्टिंगचा विचार केला केला जात जरी असला तरी तो जो शेवटी माणूस आहे, माणसावरती जो किती ताण आपण तो देणार आहोत किंवा काय करणार याच्यावरती पण थोडासा विचार व्हायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे याच्यामध्ये.
हं. बरं. अगदी, अगदी महत्वाचं म- मत आहे की शेवटी माणूस आहे तिथं काम करणारा संपूर्ण देशभरामध्ये आणि आपला देश असा दऱ्याखोऱ्यांनी बनलेला आहे. तर त्या आपण म- प्रत्यक्ष पाहिलेले आहे अनेकदा. साधी जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची कुठलीही निवडणूक असेल तरी शिक्षक डोक्यावर पेटारे घेऊन बिचारे दऱ्याखोऱ्यातनं चालत चालत जातानाचे आपण अ, वृत्तपत्रांमध्ये बातम्या पाहिल्या, टीव्हीवर बातम्या पाहिल्या. अशा वेळेला एका देशामध्ये एकाच वेळेला निवडणूक झाल्यानंतर जवळपास एकशे चाळीस कोटी लोकसंख्येमधल्या शंभर कोटी लोकांच्या डोक्यावर ठेवायला लागेल असं ते, तेव्हा कुठे निवडणूक. गमतीचा भाग यातला जरी सोडला तरी यंत्रणेवर येणारा ताण प्रचंड आहे, इन्फ्रास्ट्रक्चरवर येणारा ताण प्रचंड आहे. या सगळ्या तोट्याच्या गोष्टी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. त्या मानाने फायदा तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे की एका वेळेला निवडणूक होऊन जाईल, अ, सततच्या विकास कामांवर येणारा ताण, सततची आचारसंहिता या गोष्टी टाळता येतील, परंतु त्या तुलनेमध्ये होणारा त्रास महाभयंकर आहे, खूप प्रचंड प्रमाणात आहे. दुसऱ्या बाजूला हे पण आहे की सध्या सत्ताधारी असलेला पक्ष हा विचार करत नाही की आपण पण कधीतरी विरोधात जाऊ. बरं, आणखी दुसरा मुद्दा असा की सातत्यानं आधेमध्ये कुणाचं निधन झालं, कुणाचं काय झालं, तर होणाऱ्या पोटनिवडणुकांचं काय? म्हणजे या ना त्या कारणाने सातत्यानं जर निवडणुका सुरूच राहणार असतील या देशात, तर एक देश एक निवडणूक घेण्यात अर्थ काय?
अगदी आपण म्हणालात, अगदी योग्य म्हणालात. विषय असा आहे की आपण मगाशी थोडीशी चर्चा पण केली त्या विषयावर. एखादं राज्य अल्पमतात आलं, एखादं केंद्रातलं सरकार अल्पमतात आलं, त्यावेळी निवडणुका होणार नाहीत का? तर त्यावेळी निवडणुका त्याच्यावरती तजवीज काय, त्याच्यावरती तुम्ही प्रोव्हिजन काय केलेले आहे?
होणार.
आणि हे सर्वमान्य तोडगा जर केंद्रातल्या सरकारने किंवा संसदेत समजा ते विधेयक पारित केलं आणि त्याला उद्या भविष्यात घटना दुरुस्ती झाली आणि ते सगळं मान्य झालं, परंतु हे मतदारांना भावणार आहे का?
हम्म.
आता उदाहरणार्थ आपण जर विचार करू, समजा उदा महाराष्ट्राचं आपण उदाहरण घेऊ इतर घेण्यापेक्षा, समजा हे आता निवडणूक झाली आणि तीन वर्षांनी हे सरकार अल्पमतात आलं, तर पुढचे दोन वर्ष पुढच्या दोन वर्षाचं काय?
हम्म, हम्म. हम्म.
मग एकंदरीत विषय असा होतो की हे थोडंसं विचित्र त्रांगडं वाटतं या सगळ्या गोष्टींचा विचार करता.
हम्म.
कारण कसं आहे, काही लोकांना कार्यकाल तर जास्त मिळणार, निवडणुका हे होणार, निवडणुका तर घ्यायला लागणारच आहे. आपण जसं म्हणालात की एखादं दुर्दैवाने कोणाचं निधन झालं तिथं निवडणूक घ्यायला लागणार आहे, त्याला पर्याय नाहीये.
बरं. हम्म.
एखादं सरकार अल्पमतात आलं तर तुम्ही ते एक्सटेन्शन, तुमची ती तरतूद घटना दुरुस्ती वगैरे तुम्ही कराल कदाचित, की त्याला दोन वर्ष ते राज्य एकदा निवडणूक झाली किंवा त्याला दो पुढचे पाच वर्ष कार्यकाल करण्यासाठी त्यात घटना दुरुस्ती किंवा जे काय विधेयक तुम्ही पारित कराल ते सगळ्या गोष्टी होतील.
हम्म, हम्म.
परंतु अशा ज्या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत आपण म्हणाल त्या पद्धतीने, याला तुम्ही काही उपाययोजना केलेली आहात आहेत का?
हम्म. हम्म.
तर हे पण याचे बारकावे याच्यात चर्चेला घेतले पाहिजे त्यांनी.
हम्म.
आणि हे बारकाव्याच्या अनुषंगाने परिपूर्ण असं विरोधकांना सामावून घेऊन त्याच्यामध्ये आणि परिपूर्ण अशा पद्धतीने जर त्याच्यात निर्णय जर झाला तर तो कदाचित चांगल्या पद्धतीने योग्य असेल.
हम्म.
परंतु जर सरकारचं बहुमतात आहे आणि सरकारने आपलाच अजेंडा राबवायचं जर ठरवलं, विरोधकांना विश्वासात न घेता हे प्रक्रिया राबवायचं जर ठरवलं, तर इथे कुठेतरी मोठ्या पद्धतीने लूप होल राहण्याची शक्यता मला वाटते.
हम्म. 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 अगदी महत्वाचा मुद्दा म्हटला की लूपहोल हा विचार सध्या सरकार करताना दिसत नाहीये. सरकारने, माझं तर म्हणणं आहे पुढे शिवाजीराव, की विरोधकांचा विचार करू नये. सरकार असं असतं की त्यांनी सर्वसामान्यांचा विचार करायला पाहिजे, जनसामान्यांचा विचार करायला पाहिजे, राजा असतो त्यांनी प्रजेचा विचार करायला पाहिजे. माझ्या यंत्रणेवर किती ताण येईल, माझ्या कर्मचाऱ्यांना किती कामा त्रांगडं होईल किंवा सर्वसामान्यांची किती कोंडी होईल, याचा प्राधान्याने विचार केला की हे मुळात काय झालंय, हा फक्त एक देश एक निवडणूक हा मुद्दा आला, त्यावर सर्वसामान्यांमध्ये चर्चाच झालेली नाही, या दुसऱ्या बाजूनी त्यावरती टाकला गेलेला नाही, त्या समस्याच पुढे आलेल्या नाहीत आणि म्हणून कदाचित हा मुद्दा सातत्यानं पुढे रेटला जातोय. आपण काही या विधेयकाच्या विरोधात नाही आहोत. हा हे विधेयक संमत झालं, सर्वंकष सहमतीने पुढे आलं, त्यातले हे सगळे लूप होल्स तुम्ही म्हणता तसं निघून गेले तर ते यायला काही हरकतही नाही आपली. आणि आपण हरकत घेतली आणि उद्या सत्ताधारी पक्षानं ते संमत जरी केलं तरी आपल्याला निमूटपणे त्या प्रक्रियेला सामोरं जावं लागेल. फक्त मुद्दा एवढाच आहे.
सत्ताधारी पक्षांनी जे हे विधेयक घेऊन येत आहेत त्यांनी त्याचा अंमलबजावणी करण्यापूर्वी सर्वसामान्यांचा विचार करायला पाहिजे. शेवटचाच प्रश्न विचारतो मी शिवाजीराव तुम्हाला, या सगळ्या रांगड करत बसण्यापेक्षा, हे सगळं कोंडी करत बसण्यापेक्षा मतदान सक्तीचं केलं तर बिघडलं कुठे?
अगदी बरोबर. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. मतदान सक्तीचं करणं हे फार वास्तववादी होऊ शकतं भविष्यात तसा जर विचार केला तर. परंतु यासाठी काय आहे की त्यासाठी विरोधक पण बळकट पाहिजे. विरोधकांना हे मुद्दे का सुचत नाही?
हम्म.
हे विरोधकांचं निश्चितच अपयश आहे.
हम्म.
म्हणजे काय की तुम्ही केंद्राने एखादी योजना आणली, मग तुमचा फक्त विरोधक म्हणजे तुम्ही फक्त विरोधाला विरोध करणार आहात का?
हम्म, हम्म.
तुम्ही कॉन्क्रीट म्हणजे मुद्देसूद विरोध जर केला, एक लोकशाहीच्या अंगाने जर विरोध केला, एक संविधानिक विरोध जर केला, तर त्याचं जनता मतदार निश्चितच स्वागत करतील.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की विरोधक आपल्याकडे फार फार आणि फार सक्षम नसल्यामुळे तिथे थोडीशी अडचण होते.
हो. हम्म, हम्म.
खरं तर आपण मुद्दा जो बोललात की खरं तर मतदान सक्तीचं जर केलं तर अगदी बरोबर आहे, हे असं झालंच पाहिजे.
केलं.
मतदान जर सक्तीचं केलं, समजा मतदान जर टाळलं एखाद्याने, तर त्या फॅसिलिटीज बंद करा. जसं की महाराष्ट्र राज्याच्या बाबतीत आपण जर म्हणतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये आता ते सगळे त्याचे शोधतात आहे की कोणाच्या नावावरती गाडी असेल फोर व्हीलर, तर त्यांचं ते नाव काढणे वगैरे वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग अशा ज्या योजना आहेत केंद्रापासून राज्य सरकारपर्यंत, तर जे मतदान करणार नाहीत जे मतदान करणार नाहीत तर त्यांच्या योजना बंद करा.
हम्म.
ऑटोमॅटिक म्हणजे आपसूक ह्या सगळ्या गोष्टीला चालना मिळेल.
खरं आहे.
तर अशा पद्धतीचे काही मुद्दे समोर यायला पाहिजे, हे विरोधकांनी केलं पाहिजे.
हम्म.
अगदी राज्यापासून केंद्रापर्यंत सगळ्यांनी एकजुटीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे विरोधकांनी.
हम्म.
का नको करायला, की हे जर देशाच्या भल्यासाठी असेल, राज्याच्या भल्यासाठी असेल तर हे हरकत नाही.
हम्म.
होतंय काय की मला फक्त योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, परंतु मी मतदार मतदान घेणं मतदान करणार नाही, मी सुट्टी उपभोगणार, हे अशा पद्धतीची जी विचित्र मानसिकता आहे.
हम्म.
आणि मग त्यांनी त्या लोकांनी असा विचार करायचा फक्त त्या मतदारांनी की एक नेशन एक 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 नेशन एक इलेक्शन, याच्यावर अशा लोकांना बोलायचा अधिकार राहत नाही.
हम्म.
माझं काय म्हणणं आहे की सगळ्यांनीच म्हणजे जे विरोधात जे बसलेले जे लोक आहेत त्यांनी अशा पद्धतीने म्हणजे अगदी बेसिक पासून जर सुरुवात केली, आपण म्हणाल्याप्रमाणे एक आपलं जे मत आहे, बहुल्य बहुमूल्य जे मत आहे, आपल्याला जो घटनेने जो अधिकार दिलेला आहे की संविधानाने आपल्याला जो मता मताचा जो राईट दिलेला आहे तो बजावलाच पाहिजे, आणि जो बजावणार नाही त्याच्यावरती कठोर कार्यवाही झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
मग मग हा मुद्दा खऱ्या अर्थानं सक्षमपणे पुढे येऊ शकतो आणि मग बाकीच्या विषयांना थोडंसं विषयांतर होऊ शकतं, बाकीचे विषय मागे पडू शकतात आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची बळकटी या या पद्धतीने पुढे जाऊ शकतो.
पुढे येऊ शकतो.
कारण मतदानाचा टक्का काय आहे, पंचावन्न साठ टक्केच्या आसपासच आहे आजही पण आपण पाहिलं तर. त्यामुळे आपण जो मुद्दा म्हणाला तो एकदम परफेक्ट आहे.
हम्म, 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 हम्म.
अगदी बरोबर आहे म्हणतात शिवाजीराव की थोडक्यात सांगायचं एका म्हणीच्या याच्यात सांगायचं तर आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशा पद्धतीचे कारभार सध्या सुरू आहे. अडचण वेगळीच आहे. मतदान सक्तीचं केल्यानं ती अडचण सुटू शकणार आहे की चांगले लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी, चांगली लोक लोकशाही बळकट होण्यासाठी एक पाऊल पुढे उचललं जाईल. मात्र हे एक देश एक निवडणूक करून भलतीकडेच मलम लावण्याचा, भलतीकडेच औषधोपचार करण्याचा प्रकार सुरू आहे, ज्याने खरं तर काही साध्य होणार नाही. झालं तर नुकसानच होईल, प्रचंड यंत्रणेवर ताण येईल आणि निवडणुकीच्या दिवशी अनागोंदी माजू शकेल, अशा पद्धतीचं भीषण चित्र उभं राहू शकेल. याचा कदाचित विधेयक आणणाऱ्यांनी विचार केला असेल नसेल माहित नाही. ते विधेयक संमत झालं, विधेयकाची अंमलबजावणी झाली तर त्यातले बारकावे अधिक प्रकर्षानं पुढे येतील. तोपर्यंत आपण इथे थांबूया. फार शिवाजीराव आतकरी यांनी अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी केली, अतिशय वेगवेगळे पदर या विधेयकामागचे त्यांनी उलगडून दाखवले. त्याबद्दल ABC न्यूज मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.